जनरली माणसाला असं वाटतं की हेतुरहित चित्त कसं काय असू शकते बाबा, आहे की नाही? हेतू बिना हेतूचं चित्त कसं राहील? चित्त जे आहे, चित्ताला हेतू चिकटलेला असणेच आहे. चित्ताच्या मुळाशी हेतू असणं साहजिक आहे. परंतु अर्हत जे आहेत, अर्हतांचं चित्त जे आहे ते असं चित्त असतं की ते चित्त निर्वाणामध्ये स्थित आहे. आता अर्हतांचं चित्त निर्वाणामध्ये स्थित आहे याचा अर्थ असा आहे की ते अशा पदाला पोहोचलेले आहेत, त्यांचं चित्त अशा पदाला पोहोचलेलं आहे की ते कुशल अकुशलांच्या पलीकडे गेलेलं असतं. ठीक आहे, त्यांचं चित्त अशा पदाला पोहोचलेलं आहे, निर्वाण स्थानी पोहोचलेलं आहे, ज्यांनी शून्याचा आकार ग्रहण केलेला आहे, शून्याकार झालेला आहे त्यांचं चित्त समजा. आता शून्याकार झालेलं आहे त्यांचं चित्त, तर अशा अवस्थेमध्ये होतं कसं की हेतूंचा निरोध होतो. ती निरोधाची अवस्था. निरोध म्हणजे कुठलाही अवरोध नाही. ठीक आहे, कुठलीही गोष्ट त्यांच्या चित्ताला कुठलंही बंधन, कुठलंही अवरोध शेष राहत नाही, त्यालाच निर्वाण म्हणतात. म्हणजे हेतूचं सुद्धा बंधन नाही आहे, हेतूसुद्धा विद्यमान नाही आहे, हेतूसुद्धा संपुष्टात येतो, तेव्हाच निर्वाण प्राप्त होते. लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे आहे, जेव्हा सारीपुत्रांना पहिल्यांदा हा उपदेश भिक्षू अश्वजितांनी सांगितला, ते अर्हत अवस्थेला पोहोचलेले, अर्हत होते त्यावेळेस, तर त्यांनी जेव्हा हा उपदेश त्यांना सांगितला ना, हे त्यांना खूप पटकन समजले. लक्षात घ्या, ऐकल्याबरोबर श्रोतापन्न झाले. कारण ते म्हणालेत की जे जे धर्म आहेत ते सगळे हेतूतून उत्पन्न झालेले आहेत. बिना म्हणजे सगळ्या धर्म, आपण धर्म म्हणजे आता आपण काल बघितलं, खूप विस्तृत मी विवेचन केलं धर्माचं. धर्म म्हणजे मनानं धारण केलेले एकूण एक विचार, एकूण एक गोष्ट. ठीक आहे, जे मन धारण करतं त्याला धर्म म्हटलं गेलेलं. एकूण एक गोष्ट, whatever hold by your mind, जे जे धारण केलेलं आहे, ज्याला ज्याला स्पर्श केलेला आहे ते धर्म आहे. ठीक आहे, मन. तर आता जे आहे त्यांनी काय म्हटलं, सार स्वरूपामध्ये दोन ओळीमध्येच त्यांनी फक्त पूर्ण तथागतांचा धम्म सांगितला आहे. लक्षात घ्या की ए धम्मा हेतुप्पभवा, म्हणजे जे धर्म आहेत ते हेतूतून उत्पन्न झालेले आहेत.
हां, तेसंग हेतू तथागतो आह, त्यांचे जे हेतू आहेत ना ते तथागतांनी सांगितलेले आहेत. आता हेतू कोणते आहेत? तर हेतू जसं आता आपण संग्रह पाहतो आहेत हेतूंचा, 6 हेतू आहेत, कुशल हेतू आणि अकुशल हेतू. अकुशल हेतू कोणते? लोभ, द्वेष आणि मोह. आणि कुशल हेतू कोणते? अलोभ, अद्वेष आणि अमोह. ठीक आहे. तर या 6 हेतूतूनच सगळे धर्म उत्पन्न होतात आणि निर्वाण ही धर्मातीत अवस्था आहे, हे लक्षात घ्या. केव्हा निर्वाण प्राप्त होतं? जेव्हा तेसंच यो निरोधो एवं वादी महासमण, म्हणजे त्या सर्व हेतूंचा निरोध हा भगवंताला गवसलेला आहे. ठीक आहे. सर्व हेतूंचा निरोध जो आहे तो भगवंताला गवसलेला आहे. निरोध म्हणजे खतम झाले, आता हेतू शेष राहिलेले नाहीत. ठीक आहे. तेव्हाच निर्वाण हा जे आहे ते अवस्था प्राप्त होतं माणसाला. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं चक्षुपाल हे जे भिक्षू होते हे निर्वाण प्राप्त भिक्षू होते, लक्षात घ्या. निर्वाणाला पोचलेले होते, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये तर हेतू नाही आहे ना मारण्याचा, त्यांच्या मनामध्ये थोडी हेतू आहे मारण्याचा, हिंसा करण्याचा, त्यांच्या मनामध्ये हेतू नाही आहे. हेतू नाही तर कर्म नाही, कर्म नाही तर विपाक नाही, हे लक्षात घ्या. तर कर्म विपाकातून आताची जी क्रिया आहे त्यांचीवाली ती मुक्त आहे, त्याच्यामुळे त्यांना त्याचा इफेक्ट होणार नाही, त्यांना जे आहे त्यांचा इफेक्ट होत नाही, कारण ती जी काही हे असतं ते कर्म त्यांच्या हातून घडत नाही. आता जे बाकीचे भिक्षू होते, जे अज्ञानामध्ये होते, अविद्येमध्ये होते, निर्वाण प्राप्त नव्हते, त्यांना असं वाटलं की यांच्या हातून हे कर्म घडलं, हिंसक कर्म घडलं, हिंसेचं कर्म घडलं, हे त्यांना वाटत होतं. कारण त्यांची चेतना, त्यांची चित्त हे जे आहे कशामध्ये आहे? याच अविद्येमध्ये आहे की बाबा या व्यक्तीने हिंसा केलेली आहे. ठीक आहे. कर्मप्रधान आहेत, कर्म मानणारे आहेत, परंतु हेतू आहे का, इंटेन्शन आहे का तसं करण्याचा? नो हेतू, हेतूच विद्यमान नव्हता. हेतू नाही आहे तर कर्म नसतं, हे लक्षात घ्या. हा, त्याचे जे आहे जेव्हा चक्षुपाल हा जे आहे ते आदल्या जन्मामध्ये समजायचं, म्हणजे त्याच्या धम्मपदामध्ये जे स्टोरी सांगितलं जातं की आधीच्या जन्मामध्ये, म्हणजे त्यांना जे आहे ते म्हणतात की बाबा चक्षुपाल जर तुम्ही अर्हत झालेले आहेत असे म्हणता तर मग हे आंधळे कसे आहेत? ठीक आहे. तर तेव्हा मग भगवान गौतम बुद्ध सांगतात की जेव्हा ते आधीच्या जन्मामध्ये होते तेव्हा त्यांनी जे आहे असं कर्म केलेलं होतं की त्याचा विपाक म्हणून त्यांना या जन्मामध्ये जे आहे ते ते आंधळे झालेत. ठीक आहे. तर तो कर्मविपाक आहे. कर्म का? कारण त्यांनी हेतू पुरस्कृत तसं कर्म केलेलं होतं. ते नेत्रशल्य विशारद होते आधीच्या जन्मामध्ये, आणि जे आहे त्यांनी एका महिलेचे डोळे जे आहे म्हणजे दृष्टी आणल्यानंतर सुद्धा तिने थोडीशी फसगत त्यांच्यासोबत केलेली होती, खोटं बोललेली होती. याला राग आला की ही खोटी का बोलली माझ्यासोबत, दिसत असून सुद्धा नाही दिसत आहे असे म्हणायला लागली. तिच्या मागं तिची मजबुरी होती की तिला असं वाटलं की मी दिसतं बा असं म्हटलं तर मला पैसे द्यावे लागेल, धन द्यावं लागेल, आणि तिच्याजवळ ते धन नव्हतं, पैसे नव्हतं, त्याच्यामुळे ती मजबुरीवश असं म्हणायला लागली दिसून सुद्धा की मला दिसत नाही आहे. आणि जेव्हा यांना माहीत झालं की ह्या महिलेला तर दिसतं आणि ही महिला जी आहे ते माझ्याशी खोटी बोलली, तर मग त्याने जे आहे असं औषध तिच्या डोळ्यामध्ये टाकलं की ज्याच्यामुळे तिची परत आलेली दृष्टी पुन्हा खतम झाली, कायमची ती अंध झाली. तर आता हा कर्म आहे. हे कर्म कसं हेतू पुरस्कृत केला गेलेला आहे. त्याला राग आला, ठीक आहे, त्याचं मन दूषित झालं, तर द्वेष चेतसिकामुळे जे आहे ते घडलं. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं जे आहे त्याने केलेलं कर्म हे दोष या हेतूने युक्त होतं. ठीक आहे. दोष या हेतूने युक्त असल्यामुळे त्याचे विपाक त्यांना नंतर मिळालेत, हे लक्षात घ्या. तर बुद्धाच्या सिद्धांतामध्ये कर्मसिद्धांत हा कर्म जो आहे हा कर्मसिद्धांत हा अव्याहतपणे चालणारा कर्मसिद्धांत असतो. ठीक आहे. तुमच्या हातून कर्म घडले तर मग विपाक तुम्हाला मिळणे आहे. जे विपाक या जन्मी, या देही, या डोळा मिळतात त्यांना दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे ताबडतोब तुम्हाला तुमचं जिवंत असेपर्यंत, तुमचं जीवन असेपर्यंत तुम्हाला ते विपाक जे आहे ते मिळत आहे. ठीक आहे. त्यांना दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म म्हणतात. परंतु जर तुमचा मृत्यूयोग आला, तुम्ही मरण पावलेत आणि तुमच्या कर्माचा विपाक अजूनही शेष आहे आणि जे आहे ते पुनर्भव ही संकल्पना बौद्ध धर्मामध्ये मानल्या गेलेली आहे की पुन्हा जन्म होतो मनुष्याचा, तर मग ते कर्म जे आहे पुन्हा घटित होणे आहे. जन्म झाला तर कर्म करणे आहे, कारण की हेतू विद्यमान आहे. हेतू आहे तर कर्म होणे, कर्म होणार आहे तर मग विपाकाला ती स्थिती तयार होतो. ठीक आहे. कारण की तो शेष राहिलेले विपाक या जन्मामध्ये सुद्धा येऊ शकतात. त्याला म्हणतात, त्याचं नाव आहे त्या कर्माला अपरापरीय कर्म असं काहीतरी आहे ते. ठीक आहे. तर ते कर्म सिद्धांतामध्ये जेव्हा आपण कर्म सिद्धांताचा चॅप्टर घेऊ त्यावेळेस ते येतील. 4 की 5 प्रकारचे कर्म जे आहे ते या काला अनुसार प्रकार आहेत त्याच्यावर, ठीक आहे. कालानुसार प्रकार म्हणजे दिठ्ठ धम्म वेदनीय कम्म, अपरापरीय कम्मनीय कम्म असं काहीतरी आहे. आणि पुन्हा एक अहोसी कम्म आहे. अहोसी कम्म म्हणजे ज्याचे विपाक येत नाहीत असंही कम्म असतं, जे तुमचे जे आहे ते विपाक जे आहे त्याचं बनत नाही, हे लक्षात घ्या. त्याला अहोसी कम्म म्हटलं गेलेलं आहे. तर हे जे काही दृष्टीहीन होण्याची जी काही क्रिया होती चक्षुपालांची, हे जे आहे ते त्यांच्या त्या कर्माचा विपाक आहे असे भगवंत म्हणाले, त्यांना सांगायला लागलेत. परंतु हा जन्म, जो जन्म त्यांना प्राप्त झालेला होता, या जन्मामध्ये त्यांनी हेतूचा निरोध करण्यासाठी खूप कष्ट घेतलेत, परिश्रम केलेत, साधना केली आणि ज्या हेतूंमुळे कर्म घडलेले होते आणि त्या कर्मामुळे विपाक त्यांना जे आहे ते आलेला होता, त्या कर्म विपाकाचा, त्या हेतूचाच उच्छेद करून टाकला त्यांनी, ठीक आहे, निर्मूलन करून टाकलं पूर्णतः. म्हणजे न हेतू राहील, न कर्म राहील, न विपाक राहील, ठीक आहे. तर ती स्थिती म्हणजे निर्वाणाची स्थिती आणि त्यांना ती निर्वाण अवस्था त्यांनी प्राप्त केली या जन्मामध्ये. जो जन्म त्यांना प्राप्त झालेला होता, अंध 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 व्यक्ती होते तरीसुद्धा त्यांनी परिश्रम घेतलेत, भगवंताच्या शासनामध्ये जे आहे ते उतरलेत, भगवंताची देसना जी त्यांनी ग्रहण केलेली होती त्यांचं अनुसरण त्यांनी केलं आणि त्यांचा जो आहे तो काय झाला, विकास झाला, त्यांना ती अवस्था प्राप्त जे आहे ते झाली, हे लक्षात घ्या. तर हे अत्यंत महत्त्वाचं तत्व जे आहे हेतूशी संबंधित असलेलं आणि कर्मविपाकाशी संबंधित असलेलं, हे या उदाहरणावरून समजून घ्यायला थोडंसं सोपं जातं, माणसाला सहज जातं की तुमचा आता प्राप्त झालेला जो जन्म आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या. इतका महत्त्वाचा आहे की मृत्यू येण्याच्या अगोदर जो आहे तुम्हाला काय करायचं आहे, तर भगवंताच्या शासनामध्ये जाऊन जे आहे तुम्हाला हेतुरहित व्हायचं आहे, हे लक्षात घ्या. हां, तर हे जे सहा हेतू आहेत, हे सहा हेतुरहित कसं चित्त तयार करता येईल, म्हणजे हेतूतून मुक्त कसं तयार करता येईल, हे लक्षात घ्या. आणि ते समत साधना केल्याशिवाय, विपसना केल्याशिवाय संभव नाही, हे लक्षात घ्या.
तर हे जे आहे ते फार महत्त्व. हेतू निरोध कसा होईल? हेतू निरोध होईल समत साधनेमुळे आणि विपस्सनेमुळे, हे लक्षात घ्या. त्याची जी मेथडॉलॉजी आहे ती आहे समत साधना आणि विपस्सनेमध्ये. तर या पद्धतीनं जे आहे ते भगवंतांनी सांगितलं. तर हे हेतू जे आहेत, आता अकुशल हेतू काय आहेत? अकुशल हेतू, आता मनुष्य कामावचार भूमीमध्ये आहेत आणि त्याचं चित्त हेतूने युक्त आहेत, ठीक आहे. तर अशा याच्यामध्ये जे आहे तो काय करतो की आता अकुशल चित्त आहेत, लोभाचं चित्त आहे, द्वेषाचं चित्त आहे, मोहाचं चित्त आहे. कशामुळे झालेलं आहे? तर या लोभ हेतूमुळे, द्वेष हेतूमुळे आणि मोह हेतूमुळे चित्त त्याचं तसं झालेलं आहे, ठीक आहे. तर आता या पद्धतीनं जे आहे ते जेव्हा तो या हेतून युक्त जे आहे चित्त क्रियाशील व्हायला लागतं, काम करायला लागतं, तेव्हा ते कर्म जे आहे लोभजनक कर्म होतील, ठीक आहे, द्वेषजनित कर्म होतील, मोहजनित कर्म होतील, ठीक आहे. आणि त्या पद्धतीनं मनुष्य जे आहे ते कर्म करायला लागतो. तर लोभाचे कर्म जे आहे ते इतके वाढत वाढत जातात की ते लोभ काही केला सुटत नाही माणसाचा. द्वेष हेतूने युक्त असलेलं चित्त जे आहे एवढं वाढत जाते की द्वेष संपत नाही, आणि मोह हेतून असलेलं चित्त एवढं वाढत वाढत जाते की मोह संपत नाही मनुष्याचा, हे लक्षात घ्या. तर आयुष्य संपून जातं तरी माणसाचा लोभ संपत नाही, द्वेष संपत नाही आणि मोह संपत नाही, हे लक्षात घ्या. हे का होतं? कारण की त्यांनी हेतू जे मूळ आहे त्यांचं, ठीक आहे, मुळावर आघात केलेला नाही आहे, मुळासकट उपटलेला नाही आहे त्याला. एखादं समजाचं झाड आहे, तुम्ही वरवर कापून राहिलेले आहात, तर त्यानं जे आहे ते झाड नष्ट थोडी होणार आहे. झाड नष्ट होईल जेव्हा तुम्ही त्याला मुळासकट उपडाल, ठीक आहे. तर मुळापासून उपडण्याची क्रिया जी आहे ती बेसिकली बुद्धत्वाची क्रिया आहे, ती बेसिकली जी आहे ते अर्हत्वाची क्रिया आहे, ती बेसिकली निरोधाची क्रिया आहे, त्याला निरोध म्हणतात. निरोध म्हणजे निर्मूलन, हे लक्षात, मुळा जळासकट उपडून फेकणं त्याला म्हणतात निरोध, हे लक्षात घ्या. तर हे जोपर्यंत होणार नाही ते केव्हा होईल? जोपर्यंत तुम्ही जे आहे ते तुमची जी काही कर्मपद्धती आहे ती चेंज करणार नाही, लक्षात घ्या. तर हे जे आहे ते हे अकुशल चेतसिक जे लोभाचे आहेत, द्वेषाचे आहेत, मोहाचे आहेत, ठीक आहे, हे अकुशल चेतसिक काय करतात, चित्ताशी संलग्न होतात आणि कर्म जे आहे ते मनुष्य करतो, ठीक आहे. आणि कुशल कोणते आहेत? तर कुशल जे आहे ते अलोभ आहे. अलोभ म्हणजे लोभ नाही, ठीक आहे, लोभ नसण्याची अवस्था म्हणजे अलोभ. तर ज्याच्याजवळ लोभ नसतो त्याचे जे कर्म होतात, ठीक आहे, त्या कर्मांना अलोभ जे आहे ते हेतूतून उत्पन्न झालेले कर्म म्हणतात, तो कुशल कर्म आहे. म्हणजे लोभ नाही आहे बा, कर्म तर करून राहिलेला आहे तो, परंतु कसे बिना लोभानं करून राहिलेला आहे, लोभ नाही आहे. ठीक आहे. समजा एखादा व्यक्ती काम करतो, परंतु त्याच्याप्रती त्याची जे काही त्याचं जे मन असतं ते लोभाचं मन राहत नाही. ठीक आहे. हां, तो दूर करेल सगळ्या गोष्टींना, ठीक आहे, परंतु दूर करत असताना त्याचं मन द्वेषाचं नाही आहे. ठीक आहे. म्हणजे दोष हा काय होतो, मनुष्य जे आहे ते दोषामुळे दूर होतो, दूर जातो. तर समजा जर एखादा माणूस जे आहे ते परिवारापासून दूर गेला किंवा समजाचं जे आहे ते मित्रमंडळीपासून दूर गेला किंवा जे आहे ते कुठल्याही गोष्टीपासून जे आहे ते दूर जाऊन राहिलेला आहे, पण दूर जात असताना त्याचा हेतू द्वेषाचा नाही आहे. ठीक आहे, तो द्वेषामुळे दूर नाही जाऊन राहिलेला आहे. ठीक आहे, तो दूर जात आहे. आता समजा जे भगवान गौतम बुद्ध जे आहे ते दूर गेलेत परिवारापासून, तर द्वेषामुळे गेलेत का? त्यांना परिवाराचा द्वेष होता का? तर द्वेष नव्हता. ठीक आहे, परिवाराचा द्वेष नव्हता त्यांना. ते गेले दूर एक कुशल हेतूने. ठीक आहे, त्यांचा हेतू कुशल होता की चला बाबा मला जे आहे ते काहीतरी चांगल्या कामासाठी जायचं आहे, नाही का? तर त्याला म्हणतात अदोष. म्हणजे तो जे आहे काय काय अदोष कुशल चेतसिक आहे. म्हणजे त्यांचं चित्त जे आहे ते निगेटिव्ह झालेलं नव्हतं. निगेटिव्हिटीमध्ये गेलं का? काही काही माणसं निगेटिव्हिटीमुळे जातात दूर. ठीक आहे, तर निगेटिव्हिटीमुळे नव्हते गेलेले, हे लक्षात घ्या. त्यांचं मन पॉझिटिव्हच होतं. ठीक आहे, त्याला अदोष जे आहे ते म्हणतात. म्हणजे मनाला पॉझिटिव्ह करणारे जे धर्म आहेत हे तीन धर्म आहेत, अलोभ, अदोष आणि अमोह. अमोह म्हणजे प्रज्ञा ज्याला आपण म्हणतो, ज्ञान आहे. ठीक आहे, ते तुम्हाला प्रकाशाकडे नेतं. अमोह जे चेतसिक आहे, अमोह जो हेतू आहे तो मनुष्याला प्रकाशाकडे नेणार आहे, हे लक्षात घ्या. तर तो जे आहे ते कुठल्याही नशेमध्ये, तंद्रीमध्ये, कुठल्याही मायाजालामध्ये ठेवत नाही माणसाला, हे लक्षात घ्या. न ठेवणारं चेतसिक जे आहे प्रकाश आहे, उजेडात नेणार आहे, प्रकाश उत्पन्न करणारं जे आहे ते हे असतं. तर या अनुषंगाने जे आहे अमोह आहे. तर हे तीन कुशल चेतसिक जे आहे ते निर्वाणाच्या अवस्थेला जाण्यासाठी आवश्यक असतात. परंतु यांना जोपर्यंत तुम्ही सोडत नाही ना तोपर्यंत निर्वाणात प्रतिष्ठित नाही होत, हे लक्षात घ्या. हे गोष्ट फार महत्त्वाची आहे की तुम्हाला निर्वाणगामी व्हायचं आहे ना तर हे तीन कुशल चेतसिक फार महत्त्वाचे आहेत, कारण की याच्याशिवाय तुम्हाला जे आहे ते निर्वाणाकडे जाता येत नाही, त्या मार्गाकडे जाता येत नाही. परंतु अंतिम पद जे निर्वाणाचं आहे ते केव्हा होतं, जेव्हा तुम्ही यालाही सोडून देता.
कारण की कम्प्लिटली सोडून देणं म्हणजे निर्वाण. जे जे धरलेलं होतं त्या सर्व गोष्टीला तुम्ही सोडून देता म्हणजे निर्वाण आहे, हे लक्षात घ्या. तर या जे आहे ते 6 हेतूंचा संग्रह जो आहे तो याच्यामध्ये केलेला आहे असं दिसून येतं. ठीक आहे. तर याच्यामध्ये जे आहे ते आपण मागं पाहिलेले होते की 18 चित्त जे आहे ते अहेतुक असतात. ठीक आहे. ज्याच्यामध्ये विपाक चित्त आणि क्रियाचित्त हे अहेतुक राहतं, हे लक्षात घ्या. कारण की विपाक चित्त हे कुठल्याही हेतूमुळे उत्पन्न होत नाही. हेतूने कर्म घडतो, हेतूने विपाक येत नाही. विपाक हा कर्मामुळे येतो आणि कर्म हे हेतूमुळे घडतं, असा हा लिंक आहे, लक्षात घ्या. असा हा लिंक आहे. त्याच्यामुळे जे आहे असं नाही गणिताचं सूत्र इथे लावता येत नाही की A is equal to B आणि B is equal to C, therefore A is equal to C, असं होत नाही, <laughs> हे लक्षात घ्या. नाहीतर आपल्याला असं वाटेल का बाबा हेतूमुळे कर्म घडतं, कर्मामुळे विपाक येतं, म्हणून जे आहे ते विपाक जे आहे हेतूमुळे विपाक होतो, असं होत नाही. ठीक आहे. विपाक हा बिना हेतून आलेला असतो, तो कर्माचे फळ आहेत. विपाक ज्याला आपण म्हणतो, विपाक म्हणजे काय? कर्माचे फळ. ठीक आहे. आणि कर्म घडून राहिलेलं आहे तर हेतूमुळे घडतं. आता समजायचं जे आहे ते तुम्ही, मी नेहमी उदाहरण देतो ह्या गोष्टीचं की तुम्ही कर्म करून राहिलेलं आहे एखादी गोष्ट, म्हणजे समजा तुम्ही आहार घेत आहात, ठीक आहे, चांगला चांगला तुम्हाला ज्या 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 आहाराचा लोभ आहे त्या त्या आहाराचा तिथे आहार तुम्ही घेऊन राहिलेले आहे, त्याची आवश्यकताही नाही तुमच्या शरीराला, तरीसुद्धा तुम्ही तो आहार घेऊन राहिले. कशामुळे? तुमच्या जिभेला चांगला लागतंय म्हणून, ठीक आहे, टेस्टी लागून राहिलेला आहे म्हणून, नाही का? आणि तुम्ही खूप त्याचं अति करून राहिले. लोभांती पाप म्हणता ना आपण, म्हणतो ना लोभांती पाप, ठीक आहे. तर तुम्ही लोभ करून राहिलेले आहे त्या गोष्टीचा, तर लोभ हे कशामुळे होऊन राहिलेला आहे तुमचा? लोभ हेतूमुळे. तुम्ही तो आहार खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रहण करून, कशामुळे? लोभाच्या हेतूमुळे तुम्ही तो आहार ग्रहण करून राहिलेला आहे. आता त्याचा विपाक येईल ना मग, ठीक आहे. त्या तत्वाचं अति झालं तर अतिचं जे आहे ते माती होते, ते विपाक येणार आहे ना त्याचावाला, ठीक आहे. विपाक झाला तुम्हाला रोग समजा, तर रोग हा काय आहे? बिमारी हे काय? विपाक आहे. कशामुळे ती झालेली आहेत? तुमच्या लोभामुळे, ठीक आहे. आता समजा तुम्ही खूप टेन्शन घेऊन राहिले, खूप टेन्शन घेऊन राहिले, हा सुद्धा एक लोभ आहे टेन्शन घेण्याचा, ठीक आहे. खूप घेऊन राहिलेले आहेत, कारण ठीक आहे. टेन्शन घेत आहे, खूप टेन्शन घेऊन राहिलेले आहेत. तर टेन्शन घेणं हे कुठल्या ना कुठल्या हेतूमुळे होणं, एक तर लोभामुळे होईल किंवा द्वेषामुळे होईल किंवा मोहामुळे होईल किंवा तीनही याच्यामुळे होऊ शकतं. ठीक आहे. होऊन राहिलेलं आहे, टेन्शन घेऊन राहिलेलं आहे तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचा विपाक काय आहे? त्याचा विपाक आहे तुम्हाला होणारी बिमारी. तुमचं मन कमजोर होईल, तुमचं मन दुर्बल होईल. ठीक आहे. तुमचं जे आहे ते बिना जंतूच्या बिमाऱ्या होतील तुम्हाला. ठीक आहे. किंवा तुम्ही जे आहे ते सरसकट आपली हिंसा करून टाकाल, हत्या करून टाकाल. ठीक आहे. That is what the विपाक. तर ही जे काही गोष्ट असतं ते कशामुळे घडलेली आहे? तुमच्या कर्मामुळे. तर विपाक हा हेतून येत नसतो, हेतून कर्म घडतं. हेतू म्हणजे आता हेतू उत्पन्न झाला, कर्म ताबडतोब घडेल. पण विपाक तसं नसतो. विपाकाला येण्यासाठी त्याच्यातली जी काही शक्ती आहे विपाकाची, तीच ठरवतं केव्हा आणायचं आहे म्हणून. हे लक्षात घ्या. हे केव्हा येऊ शकतं, आता येऊ शकतं, ताबडतोब येऊ शकतं, थोड्या वेळाने येऊ शकतं, महिन्याने येऊ शकतं, वर्षाने येऊ शकतं, सालाने येऊ शकतं, नाही तर येऊही शकत नाही. असं येऊ शकतं. त्याला अहोसी कर्म म्हणतात. ठीक आहे. येऊ शकत नाही, असं येऊ शकतं. जसं एक उदाहरण पाली साहित्यामध्ये, अभिधम्मामध्ये वगैरे दिलं जातं, पाली साहित्यामध्ये दिलं जातं की एक भिक्षू जे आहे ते चारिका करत असताना एका गावातून निघाला आणि चारिका पहिले चारिकेला जाताना त्या गावाकडे येत होता. मधात जे आहे ते रस्ता लागत होता. इथून त्या गावातून एक जे आहे ते शिकारी मनुष्य, पारधी माणूस जे आहे ते जात होता समजा आपल्या कुत्र्याला घेऊन. हां, ठीक आहे. आणि जे आहे ते शिकारीसाठी गेला, तर हा दिसल्याबरोबर त्याचा दिमाग सरकला, मी कोणता माणूस दिसला, म्हणजे मी चाललो कोणत्या कामासाठी, हा अपशकून झाला नाही का. आणि तो गेला आणि शिकार करायला त्याने जे फासे पाट लावलेले होते तिथे एकही म्हणजे प्राणी सापडला नाही. त्याचा दिमाग घुमला. हां, खूप प्रयत्न केले त्याने, आणि ते काही जमलं नाही. परत येत असताना पुन्हा तो माणूस भेटला त्यांना, ते भिक्षू भेटला जे चारिका करून येत होते. ठीक आहे. तर त्याचा दिमाग अजून ठणकला, त्याची जे आहे ते एकदम क्रोधाचा पारा सरकला आणि त्याने जे आहे ते कुत्र्याला त्याच्यावरती सोडून दिलं. ठीक आहे. तो कुत्रा जे आहे ते धावत आला त्यांच्यावरती, तर ते भंतेजी जे आहे ते झाडावरती चढलेत वाचवण्यासाठी स्वतःला, हा डसेल वगैरे किंवा मारेल वगैरे, शिकारी कुत्रा आहे. तर जे आहे ते चढत असताना त्यांनी जे आहे ते काय केलं की त्यांचा जे आहे ते चीवर पकडलं, त्यांचं चीवरच्या तोंडामध्ये पकडलं नाही का. तर ते जे आहे ते चीवर ओढता ओढता जे आहे आणि इकडे जे आहे ते याने काय केलं, या पारध्याने त्याला जे आहे ते असं त्याच्याजवळ जे भाला असेल किंवा काहीतरी असेल नाही का, ते त्यांच्या पायाला मारायला लागलेत. ठीक आहे की हा खाली आला पाहिजे आणि याला जे आहे ते आता फायनलच करून टाकू याचं काम नाही का, असं म्हणून जे आहे ते आता चीवर त्या कुत्र्यानं पकडलेलं होतं, हा भाला मारून राहिलेला आहे पायाला, तर त्याच्या याच्यामुळे त्यांना ते चीवर जे होतं ते सुटलं त्याच्या हातून नाही का, आणि ते त्या याच्या अंगावरती पडलं पारध्याच्या. आणि त्याला असं वाटलं की बाबा हा कुत्र्याला असं वाटलं का तो भिक्षू खाली पडलेला तो माणूस नाही का, त्या पारध्यालाच त्यांनी जे आहे त्या कुत्र्यांनी मारून टाकलं समजायचं. तर हे झालं दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म, म्हणजे तुरंत उशीरच नाही लागला. म्हणजे हा कर्म करायला गेला म्हणजे दूषित चित्तामुळे, कारण त्याचं चित्त दूषित झालेलं होतं. कशामुळे? हेतू दूषित होता, धर्म दूषित होता. ठीक आहे, हेतूमुळे धर्म उत्पन्न होतो, तर हेतू दूषित होता, धर्म दूषित होता, त्याच्यामुळे मन दूषित झालं, मनामुळे कर्म दूषित झालेत आणि त्याचे विपाक जे आहे ताबडतोब त्याला मिळालेत. ठीक आहे, तर त्याला म्हणतात दिठ्ठ धम्म वेदन, डोळ्या देखतच विपाक तुरंत. असंही होऊ शकते किंवा कधी कधी विपाकाला उशीरही लागतो. तो विपाकाचा जे आहे, विपाकामध्ये असलेली ऊर्जा आहे ती ठरवतं केव्हा विपाक आणायची. ठीक आहे, तर या पद्धतीनं जे आहे हेतू धर्माला उत्पन्न करतं, हेतू कर्माला उत्पन्न करतं. हेतूमुळे जे आहे मनुष्य जे आहे एकूण एक कर्म करतो, हेतूमुळेच एकूण एक धर्म उत्पन्न होतात मनामध्ये, लक्षात घ्या. तर हे सहा हेतू जे आहे ते फार महत्त्वाचे आहेत मनुष्याच्या जीवनामध्ये. त्याच्यामुळे भगवंतानी ज्या हेतूकडे लक्ष द्यायला सांगितलं, म्हणजे कर्म करत नाही तरी तुमच्या हातून कर्म होऊन राहिलेले आहेत, विपाक होणे आहेत, तर मग कुशल हेतू जे आहे हे चांगले आहेत. ठीक आहे, आणि या कुशल हेतून झालेले कर्म हे केव्हाही चांगले आहेत, कारण की त्याचे विपाक चांगले येतात. म्हणून कुशल कर्म करा. ठीक आहे, तर कुशल कर्म करत असताना कुशल हेतू ठेवा मनामध्ये, हे चांगलं आहे, हे उचित आहे. यातून जे कर्म तयार होतील ते कुशल होतील आणि त्याचे परिणाम मग कुशल येतील. आपण जसं बघितलं कुशल चित्त, कुशल चित्ताचे परिणाम कुशल विपाक चित्त येतं. ठीक आहे, तर जे कुशल चित्त आपण 8 कुशल चित्त पाहिलेले होते त्याचे 8 कुशल विपाक आलेत. ठीक आहे, कारण कुशलाचे विपाक कुशल येतील, अकुशलाचे विपाक अकुशल येतील. तर या पद्धतीनं जे आहे कामावचार भूमीमध्ये कर्म करत असताना आपण कुशल कर्माचे जे आहे ते सारथी झालं पाहिजे, ते करणारे झालं पाहिजेत. तर या अनुषंगानं या जे आहे ते सहा हेतूंचा संग्रह या ठिकाणी केलेला आहे. हे दाखवण्यासाठी केलेलं आहे की बघा रे बाबा, हे अकुशल हेतू असतात ज्यामुळे मनुष्य अकुशल कर्म करतो, त्याच्या हातून पाप घडतं, हे लक्षात घ्या. आणि ते पाप जे आहे त्याला फळास येतं, असं नाही आहे की फळाला येत नाही. आज नाही आजच्या दिवशी. भगवंत म्हणाले जसं थेंबा थेंबानं घडं भरतं तसंच जे आहे थेंबा थेंबानं थोड्या थोड्या पापराशीने जे आहे ते तुमचं पाप फळास येतं आणि मग तुम्हाला जे आहे ते त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून कुशल कर्म करा. जसं थेंबा थेंबानं घडा भरतं तसंच कुशल कर्मानं सुद्धा तुमचा पुण्याचा घडा भरतो आणि तुम्ही जे आहे ते त्याचे परिणाम जे आहे, त्याचे जे विपाक होतील, त्याचे जे फळं येतील ते चांगले येतील जीवनामध्ये. तर या पद्धतीनं भगवंतांनी जे आहे ते बुद्धांचं नीतिशास्त्र हे सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. तर बुद्धांचं संपूर्ण नीतिशास्त्र ह्या हेतूवरती उभं आहे, हे लक्षात घ्या. कोणत्या हेतूवरती उभं आहे? कुशल हेतूंवरती उभं आहे. अकुशल टाळायचं, कुशल जे आहे ते संपादन करायचं आणि मग समोर जाऊन अशा अवस्थेला जायचं जे तुम्ही कुशलांच्याही पलीकडे तुमच्या चित्ताला न्याल, ते आहे सचित्त पर्योदपणा, म्हणजे निर्वाणाला तुम्ही जे आहे ते चालले जाल, हे लक्षात घ्या. तिथे मग तुम्ही क्रियेच्या क्षेत्रामध्ये तब्दील होऊन जाता, चित्त क्रियेमध्ये होऊन जातं. ठीक आहे, जे हेतूच्याही पलीकडलं असतं त्याला निर्वाण म्हटलं गेलेलं आहे. तर या पद्धतीनं हेतू संग्रह आहे. आलं का लक्षात? समजलं?